स्वामी समर्थ. चला खिचडी करूया. साहित्य पहा काय काय येते. कुकर ठेवला, कुकरमध्ये तेल टाकून घेऊया. जिरे मोहऱ्या टाकून मस्त कडकडू देऊया. त्यात कांदा टाकून घ्या, बटाटा टाका, छान असं हलवून वगैरे घेऊया. त्याला एकजीव करूया दोन्ही. त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया. हळद, मीठ, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, बिर्याणी मसाला. तुम्हाला कोणते अजून ॲड करायचे असतील तर करू शकतात तुम्ही. मी तांदूळ आधीच भिजत घातले होते पंधरा मिनिटांनी. तांदूळ टाकून घेऊ. त्याच्यात मी मसूरची डाळ आणि मूग डाळ ॲड केलेली आहे. तुम्हाला जर दुसरं काही करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. छान टाकून त्याला छान असं हलवून घेऊया. वरून टमाटो आणि कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्हाला जेवढं क्वांटिटीमध्ये तिखट म्हणजे जेवढं तुम्हाला चिकट पाहिजे तर तुम्ही पाणी जास्त टाकू शकता. मोकळं पाहिजे असेल तर एक ग्लास पाणी टाकून घ्या तुम्ही त्यात. छान असं हलवून घ्या त्याला, एक जीव करा दोन्ही, सगळं मिक्स व्हावं, सगळं एक जूट व्हावं. कुकरचं झाकण लावून घेते आणि मी चार ते पाच सिट्या करून घेणार आहे. आपली खिचडी रेडी आहे. Thank you so much.